रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
रयत शिक्षण संस्थेमध्ये प्रदीर्घ काळ त्यांच्यासोबत तात्यांनी काम केलं. ते देशाचे नेते आदरणीय पवार साहेब यांच्या शुभ हस्ते आज आपण आयोजित केलेला आहे. या सोहळ्याचे केंद्रबिंदू आदरणीय पवार साहेब, त्यांच्या समवेत आलेल्या काकी, रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन आदरणीय दळवी साहेब, या कार्यक्रमाचे अध्यक्ष शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस भाई जयंत पाटील, संस्थेचे व्हाईस चेअरमन ॲडव्होकेट भगीरथ काका, संघटक डॉक्टर अनिल पाटील, विधिमंडळातील सदस्य बाबासाहेब देशमुख, किशोरजी दराडे, माजी आमदार श्रीकांत देशपांडे, दत्तात्रय सावंत, व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे रायगड जिल्ह्यातील सर्व सन्माननीय सहकारी, रयत शिक्षण संस्थेच्या प्रशासनातील आमची सारी वरिष्ठ मंडळी या ठिकाणी उपस्थित, रयत सेवक, तात्यांवर प्रेम करणारे या परिसरातील सर्व कार्यकर्ते बंधू भगिनी, आपणा साऱ्यांचं या सोहळ्यासाठी स्मारक समितीच्या वतीनं, पाटील परिवाराच्या वतीनं, नावडे ग्रामस्थ मंडळाच्या वतीनं, माजी विद्यार्थी संघटनेच्या वतीनं मी मनापासून स्वागत करतो. ज्यांनी आपलं आयुष्य एक आरसपाणी पुस्तकासारखं जगलं, विचाराशी कायम बांधिलकी राखत, शेतकरी कामगार पक्षाप्रती निष्ठा राखत ज्यांनी आपलं आयुष्य व्यतीत केलं, रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून, कोकण एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून या ठिकाणी दुर्गम भागामध्ये खेड्यापाड्यात दिबा पाटील साहेब, जनार्दन भगत साहेब, हिराजी खारकर साहेब, तुह वाजेकर साहेब, गोटीराम शेठ आणि त्यांच्या तत्कालीन सहकाऱ्यांच्या मदतीनं या परिसरामध्ये शिक्षणाची सुविधा दिली.
असं म्हटलं तर वावगं ठरू नये अशा डॉक्टर गिरीश गुणेंचा सत्कार या ठिकाणी शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे.
जर संगणकाच्या क्षेत्रामध्ये गेलं, समाजामध्ये एक अंतर दिसायला लागलं. शिक्षित आणि अशिक्षित ही भूमिका बदलली गेली. शिक्षित आणि संगणक शिक्षित आणि संगणक अशिक्षित ही फसवारी आज नव्या पिढीत दिसायला लागली. आणि म्हणून रयत शिक्षण संस्थेनं एक निर्णय घेतला आणि अक्षरशः कार्यकर्त्यांच्या पाठिंब्यावर हजारो संगणक खरेदी केले आणि त्या संबंधीचं शिक्षण महाराष्ट्राच्या जवळपास सगळ्या शाखेमध्ये द्यायचा बंदोबस्त केला. आज सगळ्या जगात एक नवीन विचार पुढे आलेला आहे आणि तो म्हणजे कृत्रिम ज्ञानसंपदा. आज कोणतं क्षेत्र असं नाही की तिथं ए आयची आवश्यकता नाही. आर्टिफिशियल इंटेलिजन्स या विषयाच्या माध्यमातून शेती असेल, उद्योग असेल, आरोग्य असेल, शिक्षण असेल, तंत्रज्ञान असेल, या सगळ्या क्षेत्रामध्ये एक प्रचंड बदल करण्याची ताकद आज कृत्रिम बुद्धिमत्तेच्यामध्ये आणि संस्था संस्थेच्या सगळ्या सरकारी विषयांनी केला. आणि आत्ताच त्यांनी मी सांगितलं की आता उद्याच्या शैक्षणिक वर्षापासून महाराष्ट्रातल्या सगळ्या शाखेंच्यामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता हा विषय त्या ठिकाणी शिकवला जाईल आणि त्याप्रमाणे आत्मविश्वासानं तयार झाली एक नवीन पिढी ही आज त्या ठिकाणी करायची हा दृष्टिकोन विषय. मी या ठिकाणी अधिक बोलून वेळ घेऊ इच्छित नाही. कुलाबा जिल्हा त्याला आज आपण रायगड समजतो, हा महाराष्ट्राचा एक अत्यंत महत्त्वाचा जिल्हा. महाराष्ट्राला एक शैक्षणिक आणि सामाजिक दृष्टी देणारा कर्तृत्ववान नेत्यांचा हा जिल्हा. अनेकांची नावं या ठिकाणी घेत आहेत. आता भाऊसाहेब राऊत असतील, नारायणराव पाटील असतील, नंतरच्या काळामध्ये जे लोक पुढे आले त्याच्यामध्ये जी व्ही पाटील असतील, दत्ता पाटील असतील, प्रभाकर पाटील असतील आणि आज हेच काम पुढं न्यायचं ते काम श्री जयंत पाटील यांनी आपल्या खांद्यावर घेतलेलं आहे आणि त्यांना साथ बाळाराव पाटलांची मनापासून.
आणि त्याचा परिणाम हा जिल्ह्याचा चेहरा हा बदलतो. कारखानदारी येते, शेतीमध्ये बदल होतोय, नवीन नवीन नोकरीची दारं होतात, मोठे मोठे प्रकल्प आज या ठिकाणी येत आहेत. देशातला सगळ्यात मोठा विमानतळ या जिल्ह्यामध्ये येतोय. देशातलं सगळ्यात महत्त्वाचं बंदर जे एन पी टी तेही या जिल्ह्यामध्ये आहे. महाराष्ट्राच्या अर्थकारणामध्ये एक अत्यंत मोलाची कामगिरी आज कोणत्या जिल्ह्यात होते हा जो प्रश्न उपस्थित केला तर रायगडचं नाव त्याच्यामध्ये घ्यावं लागतं. आणि त्या दृष्टीनं या कामात फार मोठ्या प्रकारची मदत दत्तूशेठ आणि त्यांच्या नंतरच्या काळातल्या सगळ्या सहकाऱ्यांनी केली. जिथं लोकांचा प्रश्न असेल त्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा करणं, कष्ट करणं हे सूत्र दत्तूशेठ आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आयुष्यावर जपलं. आणि जिथे अन्याय असेल त्याविरुद्ध संघर्ष करण्याची भूमिका ही घेणारे सुद्धा कधी मागं पुढं त्यांनी पाहिलं. मला आठवतं की सिडकोचं काम या ठिकाणी सुरू होण्याचं झालं, जमीन घ्यावी लागली, शेतकऱ्याची जमीन ताब्यात घेऊन त्याचा वाटा त्याला मिळत नाही ही भूमिका दिसल्याच्या नंतर त्यासाठी एक प्रकारची संघर्षाची भूमिका डी व्ही फडके असतील, दत्तूशेठ असतील, त्यांच्या सहकार्यांनी घेतली. आणि मला आठवतं की त्यावेळेला जासईच्या जवळपास गोळीबार झाला, काही लोक मृत्युमुखी पडले. त्यावेळेला राज्याच्या विरोधी पक्ष नेत्याची जबाबदारी माझ्याकडे होती आणि मी जासाईला त्या ठिकाणी गेलो होतो, सगळ्या लोकांशी सुसंवाद केला आणि सुदैवाने त्यानंतर फार थोड्या दिवसांनी महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद हे माझ्याकडे आलं. आणि त्याच्यामध्ये पहिला निर्णय विशेषतः डी व्ही आणि दत्तूशेठ यांच्याशी सुसंवाद साधून आम्ही कोणता घेतला असेल तर जे काही नुकसान भरपाई ती तर देऊच देऊ, पण विकसित जमिनीपैकी साडेबारा टक्के जमीन ही त्या ठिकाणी देऊ आणि ते काम त्या ठिकाणी आपण करू शकलो. पण त्याच्या पाठीमागचं मुख्य पण प्रेरणा कोणाची होती? ती दत्तूशेठची होती, ती त्यांच्या सहकार्याची होती, ती गिरीश पाटलांची होती, ती प्रभाकर पाटलांची होती आणि त्या सगळ्यांच्या सहकार्याने ते घडू शकलं. आज नवी मुंबई उभी राहिली, पण त्याच्यामध्ये नव्या मुंबईमध्ये ज्यांच्या जमिनी होत्या, ज्यांची भारताची शेतं होती, त्यांनाही काही ना काहीतरी त्याचा वाटा हा मिळालेला हे चित्र बघायला दिसतं. हे आजही आपल्यामध्ये आहे, त्याचं दर्शन या पुतळ्याच्या माध्यमातून आज या ठिकाणी होतं. आणि म्हणून या पुतळ्याचं अनावरण करायला मला स्वतः मनापासून आनंद होतो. मी एवढंच सांगू इच्छितो की ही हा पुतळा यथोचित दत्तूशेठनी केले त्याची नोंद या सगळ्या राष्ट्रात असेल. पण मला आनंद दुसऱ्या एका गोष्टीचा आहे की नेमकं हाच काम, याच कामाची फळं आज बाळाराम पाटील यांनी आपल्या खांद्यावर घेतलेली. रयत शिक्षण संस्थेत या कोकण विभागाचं सगळ्या कामाचं नेतृत्व आज बाळाराम पाटलांनी करावं अशी संस्थेच्या सगळ्या लोकांची इच्छा होती आणि ती जबाबदारी त्यांच्यावर सोपवली आणि ते अत्यंत बारकाईनं या कामामध्ये लक्ष घालतायत, त्याचा मला आनंद. बाळाराम पाटलांना कदाचित माहीत असेल किंवा नसेल की बाळाराम पाटील तुमची माझी त्याच्यात जबाबदारी थोडी अधिक आहे आणि त्याचं महत्त्वाचं कारण की आपण दोघंही आपल्या शैक्षणिक कालखंडामध्ये कधी ना कधीतरी रयत शिक्षण संस्थेच्या शाळेमध्ये आपण शिकलेलो. तुम्ही इथं शिकला, मी प्रवरानगरला शिकलो, मी बारामतीच्या शाहू शिक्षण शाहू संस्थेमध्ये शिकलो आणि या सगळ्या संस्था रयतेच्या संस्था होत्या. आणि त्यामुळे तुमचं माझं एक नैतिक कर्तव्य आहे की ज्या संस्थेनं, ज्या नेतृत्वानं शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये एक प्रचंड चमत्कार केला, आपलं उभं आयुष्य सामान्यांच्या शिक्षणात ज्यांनी दिलं ते सूत्र घेऊन आपल्याला काम करायचं आहे. आणि मला आनंद आहे की बाळाराम पाटील त्या श्रद्धेने, त्या भावनेने आज या ठिकाणी काम करत आहे. माझी खात्री आहे की या जिल्ह्यामध्ये अधिक शिक्षणाचा विस्तार होण्याची जी काही गरज असेल तर ती रयत शिक्षण पुरी करेल आणि त्याच्यामध्ये फार मोठा वाटा हा बाळाराम पाटील आणि त्यांच्या सहकार्यांचा असेल असंच या ठिकाणी सांगतो. त्या पुतळ्यांचं अनावरण झालं असं जाहीर करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो.